या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण जसं बघितलं होतं की हे जे शक आक्रमक आलेले आहेत तर त्यांचा निपात या ठिकाणी केला गेला, परंतु त्यांना देशाबाहेर वगैरे पिटाळून लावलेलं नाही आहे. उलट त्यांचं राजसत्ता त्यांची ही मान्य केली गेलेली आहे, त्यांना मांडलिकत्व बहाल केलं आणि ते इथंच राहिले. आता काही काळ शांततेत गेला आणि त्या हूण लोकांना परत भूक लागली. कुशाणांचा प्रदेश त्यांनी सगळा नष्ट करून टाकला होता खाऊन पिऊन, आणि मग त्यांनी परत एकदा कुशाणांना खालती ढकललं आणि मग कुशाण मंडळी ही भारतामध्ये यायला सुरुवात झाली. आता मी ह्याच मानचित्रात इथं काही गोष्टी दाखवतो. आता ऑलरेडी आपण बघितलं आहे त्याप्रमाणे हे शकव्याप्त प्रदेश आहे. आता कुशाण जे आलेले आहेत ते व्हाया हिंदूकुश हे इथं आलेले आहेत आणि इथून हिंदूकुशातून इथं आल्यानंतर इथं मी लाल रंगातच दाखवतो, चांदणी करून दाखवतो. तिथं सिंधूच्या जवळ स्वात नदीच्या खोऱ्यात ही जी जागा दिसते, तारा करून दाखवलेली जी जागा आहे ते आहे पुरुषपूर. शहराचं नाव आहे पुरुषपूर किंवा पुष्पपूर. आज हे शहर पेशावर म्हणून ओळखलं जातं. तर हे जे पुरुषपूर किंवा पुष्पपूर आहे तर ह्या ठिकाणी कुशाण मंडळी येऊन स्थिरावली. आता याच्या पहिल्या आक्रमकाचं नाव आहे किंवा साम्राज्य संस्थापक जो आहे त्यांचा, त्याचं नाव आहे कुजुला कड फैजिज. परंतु हा कुजुला कड फैजिज हा भारतात आला होता की नाही याच्यावर थोडासा वाद आहे, पण त्यांनी साम्राज्य निर्माण केलं. हे कुशाण लोकांचं साम्राज्य आपण याच्या आधी पण बघितलं होतं, या लोकांना युची असं नाव आहे, पण त्या व्यतिरिक्त त्यांना आपल्याकडे म्हटलं जातं कुशाण. त्याच्यानंतर त्यांना काहीतरी टोचारियन, त्याच्यानंतर दुसरा शक वंश वगैरे वगैरे वेगवेगळी नावं ही त्यांच्यासाठी वापरली जातात. तर मी परत एकदा त्यांची नावं सांगतो, युची, टोचारियन, कुशाण, दुसरा शक वंश या नावाने हे लोक ओळखले जातात. आता त्याची कारणं आपण बघूया. तर पहिलं यांना आपण कुशाण या नावाने संबोधलेलं आहे. जो पहिला आक्रमक आहे त्याचं नाव आहे कुजुला कडफैजीज, यांनी साम्राज्य निर्माण केलं. पण ज्याची ठोस माहिती मिळते असा भारतात आलेला जो आक्रमक आहे त्याचं नाव आहे विमा कड फैजिज. हां, ब्रेक करताना नीट बघा, मी विमा असा शब्द वापरला आहे, मग कड आणि मग फैजिज, नाहीतर ते वी माकड फैजिज असं काहीतरी होतं. तर विमा कड फैजिज हा आक्रमक आहे. आता साधारणतः यांचं राज्य बघायचं म्हणजे हे जे पेशावर आहे म्हणजे पुरुषपूर, तर हे केंद्रस्थानी आणि वर्तुळ काढत जायचं आणि मग वर्तुळ जसं जसं मोठं मोठं होत जाईल तसं यांचं साम्राज्य मोठं मोठं होत जातं. त्यामुळे हे खरं तर आंतरदेशीय साम्राज्य होतं असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आजच्या हिशोबात आजचा अफगाणिस्तान, आजचा पाकिस्तान, यानंतर भारताचा भाग, त्याच्यानंतर तिबेटचा भाग जो चीनव्याप्त तिबेट आहे त्या तिबेटचा भाग, असं मोठंच्या मोठं साम्राज्य त्यांचं हळूहळू व्हायला लागलं. आता ह्यांच्या राजांची नावं पण आपल्याला वेगवेगळी मिळतात. त्यापैकी ते विमा कड फैजिज याच्यानंतर कोणीतरी हुविष्क नावाचा राजा आहे. आता लक्षात येईल तुम्हाला की ह्यांना दुसरा शक का म्हणतात. हुविष्क, जुविष्क, कनिष्क ही अशी नावं आहेत. तर मी नावं जर ओळीत घेतली तर मागे तुम्हाला शक शक असं काहीतरी ऐकायला येतं, त्यामुळे ह्यांना दुसरा शक वंश असं ओळखलं जातं. त्यातही नावांमध्ये गोंधळ आहेत. जसं तो राजतरंगिणी नावाचा ग्रंथ आहे, महान इतिहासकार कल्हण हा काश्मीरचा आहे, यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे. तर त्या राजतरंगिणी वगैरे ग्रंथामध्ये वसिष्क नावाच्या सम्राटाचा उल्लेख हा मिळतो. तर तो वसिष्क म्हणजे हुविष्क आहे असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये वसिष्क किंवा हुविष्क, जुविष्क ही नावं आपल्याला मिळतात. हे जे कुशाण साम्राज्य आहे हे पुढं पुढं वाढत वाढत आजच्या भारतापर्यंत येऊन ठेपलं. आणि मग यांच्यात एक महान सम्राट आहे, त्याचं नाव आहे कनिष्क. कनिष्क महान का? आपल्याला आता इतिहासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत की कनिष्काला एवढं महत्त्व का दिलं जातं. पहिली गोष्ट की हे परकेच लोक आहेत, हे बाहेरून आलेले आहेत. हे साधारणतः यांचा जो प्रदेश आहे हा चीनच्या वरच्या बाजूला कुठेतरी, सॉरी आपल्या जम्मू काश्मीरच्या वरच्या बाजूला ते टकलावाला मकान म्हणून एक जागा आहे, ते वाळवंट आहे, अतिशय भयानक असं शीत वाळवंट हे या ठिकाणी येतं. आज दुर्दैवाने हेही चीनच्याच ताब्यात आहे. त्याला चायनीज तुर्कस्तान असा भाग ओळखला जातो. विशेषतः नंतरच्या इतिहासात तो गझनीचा मोहम्मद होता, त्याला त्रास देणारा काशगरचा राजा, तो काशगर वगैरे सगळा भाग हा या टकला मकानमध्ये येतो. तर तसं ह्या प्रदेशामध्ये हे मंडळी होती, इथं कुठंतरी होती, ह्यांचं निश्चित स्थान नाही. आपण बघितलं होतं हे सगळे भटके टोळीवाले लोक आहेत, पण हे चीनच्या ह्या प्रदेशात कुठेतरी होते. एथनिकली म्हणजे त्यांचं जे वंशशास्त्र जर बघायला गेलं तर वंशशास्त्रानुसार ते शुद्ध मंगोल वंशाचे नव्हते, परंतु कॉकेशॉइड आणि मंगोलॉइड याचं काहीतरी हायब्रिड असल्यासारखी ही मंडळी होती. तुम्ही गुगलवरती आजही या लोकांचे चेहरे हे बघू शकता. युची, जर स्पेलिंग लिहिलेलंच आहे युची किंवा कुशाण, त्यांच्या राजांचे फोटो म्हणजे चित्र, त्यांचे पुतळे मिळालेले आहेत काही प्रमाणात, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येतील ही मंडळी कशी होती दिसायला. म्हणजे एस्पेशली व्हिलन वगैरे शोभावित असे काही जणांचे चेहरे आहेत त्यांचे. तर एनिहाव आपण ते पेशावरमध्ये त्यांचं राज्य चालू होतं. आता कनिष्काने नक्की काय काय केलं, तर पहिली गोष्ट आहे तो आक्रमकच आहे. त्यांनी आक्रमण पुढं पुढं वाढवत आणलं. हरियाणापर्यंत आता ते लोक घुसले. हरियाणामध्ये कुशाणांचं म्हणजेच कनिष्काचं सातवाहन राजांबरोबर युद्ध झालेलं आहे. हे युद्ध आता गौतमीपुत्र सातकर्णी वगैरे नाही आहेत, नंतरच्या पिढ्या आहेत. हे युद्ध सातवाहन राजे हारले आणि यानंतर सातवाहन राजांनी संपूर्ण हा सगळा परिसर सोडून त्यांनी फक्त ठरवलं त्याप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशापर्यंतच त्यांनी राज्य खालती आणलं. सातवाहनांच्या हातातून हा सगळा जो प्रदेश आहे हा गेलेला आहे. इथले जे सगळे शक राजे आहेत हे आता कनिष्काचे मांडलिक झाले आणि त्यामुळं कनिष्काचं राज्य हे भारताच्या वायव्येला मोठ्या प्रमाणात पसरलं. काश्मीर परिसर पण त्यांनी जिंकून घेतला, तिबेटमध्ये त्याचंच राज्य होतं आणि अशा रीतीने कनिष्क हा एक एरिया वाईज महान सम्राट म्हणून ओळखला जायला लागला. आता त्यावेळेला युरोपियन लोकांना सिल्क जे रेशीम लागतं ह्यासाठी चीनबरोबर संबंध प्रस्थापित झाले होते. ते जे काही टकलावाला मकान वगैरे म्हटलं होतं ना, म्हणजे काश्मीरच्या ह्या प्रदेशातून तो मार्ग जात होता, त्याला ब्रिटिशांनी नाव दिलेलं आहे सिल्क रूट. ती ब्रिटिशांची नावं ठेवण्याची पद्धत काहीतरी वेगळीच आहे. म्हणजे मला वाटायचं डांबरी रस्ता असतो डांबराचा, सिमेंटचा रस्ता असतो सिमेंटचा, तसं सिल्क रूट म्हणजे काय रेशमाचा रस्ता बांधला होता का? तर त्यांचा वापर शब्दप्रयोग असा आहे की सिल्क आणण्यासाठी म्हणजे रेशीम आणण्यासाठी जो रस्ता लागतो तो सिल्क रूट या नावाने ओळखला जातो. प्रत्यक्षात तो रस्ता बराचसा गवताळ प्रदेश आणि वाळवंट त्याच्यातून गेलेला आहे. तर ह्या रस्त्याबरोबर त्यांनी भारताला कनेक्ट केलं. आता भारतातला जो व्यापार आहे तो कसा व्हायला लागला बघा. या ठिकाणी उत्तर प्रदेशात दिल्लीच्या जवळच एक जागा येते, तिचं नाव आहे कनौज. हे कनौज हे मोठं व्यापारी केंद्र म्हणून उदयाला आलं. भारतातून निघणारा जो माल होता तो कनौजला यायला लागला. आपण याच्या आधी बघितलं होतं की नाला सोपारा मार्गे हा बराचसा व्यापार चालायचा, पण आता हे सगळे कनौजला पाठवायला लागले. कनौजमधून हे जे आहे ते खैबर खिंडी मार्गे सिल्क रूटला कनेक्ट व्हायचे आणि तिथून तो माल युरोपमध्ये किंवा चीनमध्ये जात होता. तर या रीतीने एक मोठा व्यापार इथं कनिष्कामुळं ओपन झाला. ह्याच कनिष्क या सम्राटाच्या नावावर आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे त्यांनी सुवर्ण मुद्रा चालू केल्या. म्हणजे गोल्डन कॉईन हा जो प्रकार आहे हा कनिष्काने चालू केला.
मला खूप प्रश्न पडतो की भारतीय लोकांनी सोन्याची नाणी छापलीच नाहीत कधी, पण इतिहासाला पुरावे लागतात. जो काही सगळ्यात जुन्यात जुनं नाणं सापडतं सोन्याचं ते कुशाण काळातलं, कनिष्काचं. आणि त्यामुळं आपल्याला मानावंच लागतं की कनिष्कांनी भारतामध्ये सुवर्णमुद्रा किंवा गोल्डन करन्सी हा प्रकार चालू केला. बघा, कनिष्काच्या नावावर काय काय लागलं तर सिल्क रूट बरोबर भारताला कनेक्ट करून दिलं, भारताचा व्यापार वाढला. काही जण मुघलांच्या नावावर बरंच काही टाकायला बघतात आजकाल, पण हे त्याच्या आधीच्या काळात हे झालेल्या गोष्टी इथं दिसत आहेत, ज्याचे पुरावे मिळत आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रकार त्यांनी केला म्हणजे गोल्डन कॉईन. आता तिसरा प्रकार ऐकायचा आहे, जबरदस्त आहे. तो प्रकार असा आहे की बौद्ध संप्रदाय जो आहे तो आता उतरणीला लागला होता. महान सम्राट अशोकाच्या काळामध्ये हा जो बौद्ध धर्म आहे तो भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पसरला होता, पण हळूहळू हा उतरणीला लागला. कारणं अनेक आहेत. उदाहरणार्थ माणसाला देव हे अस्तित्व महत्त्वाचं वाटतं. ज्या काही आपल्या समस्या आहेत त्या देवापाशी सांगायला माणसाला आवडतात. तुम्ही बघितलं असेल तर बऱ्याचशा गणपती मंदिरामध्ये त्या उंदराच्या कानामध्ये लोकं काय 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 सांगत असतात. कधी कधी वाटतं एखादा मायक्रोफोन बसवला त्याच्या कानात तर कळेल, पण त्या उंदराच्या कानात बऱ्याच गोष्टी लोकं सांगतात. ही श्रद्धा असते, मन मोकळं करणं किंवा देवाला आपली समस्या सांगणं. तुम्ही बघितलं असेल तर बरेचदा हिंदी पिक्चरमध्ये तर हा कॉमन प्रकार असतो. हिरो व्हिलनच्या लोकांना धाड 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 गोळ्या घालून मारत असतो. हिरोनी मारलेल्या एका गोळीत व्हिलनची माणसं दणादण मरत असतात, पण व्हिलनच्या लोकांनी गोळ्या मारल्यानंतर हिरो जिवंत असतो. बऱ्याच गोळ्या लागल्यानंतर पण तो जिवंत असतो. मग ऑपरेशन थिएटरचा लाल दिवा लागलेला असतो, त्याच्यावरती सर्जरी चालू असते आणि सगळी सर्जरी करून जो डॉक्टर बाहेर येतो तो सांगतो, भगवान पे भरोसा रखो, सब ठीक हो जाएगा. मतीत अर्थ हा आहे की आम्हाला कुठेतरी विश्वास ठेवायला एक जागा लागते. मूळ बौद्ध धर्मामध्ये देव ह्या कल्पनेविषयी मतप्रदर्शनच नाही. देव आहे का आणि नाही का ह्याबद्दल मतप्रदर्शन नाही. तिथं मौन असं सांगितलेलं आहे. म्हणजे देव आहे काय आणि नाही काय, तुमची दुःख तुम्हाला भोगायची आहेत आणि त्यामुळे ह्या विषयावरती बौद्ध धर्मामध्ये चर्चा नाही आहे, ते मौन आहे. परंतु तुम्हाला जर दुःखमुक्त राहायचं असेल तर काय करा, तर आर्य अष्टांगिक मार्गाचा तुम्ही अवलंब करा असं सांगितलेलं आहे. जेव्हा हे सिद्ध लोकांना शक्य आहे, पण सामान्य माणसांना एवढ्या गोष्टी जमत नाहीत. आणि मग अशा वेळेला एक नवीनच संप्रदाय बौद्ध धर्मात तयार होत होता, ह्याबद्दल पण बरेचसे मतभिन्नता आहेत. परंतु भगवान बुद्धाची मूर्ती तयार करायची.
आणि त्या मूर्तीला देव मानून आपल्या गोष्टी त्या मूर्तीला सांगायच्या. अशा रीतीने मूर्तीपूजा ही बौद्ध धर्मात आणण्याचा प्रयत्न हा चालू होता. याला महायान असं नाव देण्यात आलं होतं. आणि अशा वेळेला असं म्हणतात की ह्याच्या मागं कनिष्क या सम्राटाची प्रेरणा आहे. ज्या वेळेला ह्याच कनिष्कांनी आंतरराष्ट्रीय बुद्धिस्ट काउन्सिल बौद्ध परिषद बोलावली. जगभरातून सुमारे पाचशे बौद्ध तज्ज्ञ ह्या परिषदेसाठी उपस्थित राहिले होते आणि ही सम्राट कनिष्काच्या काळात भरलेली मोठी बुद्धिस्ट काउन्सिल म्हणून ओळखली जाते. आणि मग ह्या ठिकाणी असं ठरवण्यात आलं की महायान हा संप्रदाय आपण अधिकृत म्हणून स्वीकारावा. म्हणजे देव आहे का मौन, देव नाही का तरी पण मौन, पण आपण भगवान बुद्धांना तर बघितलेलं आहे आणि मग बुद्धांना आपण भगवान म्हणू शकतो आणि मग बुद्धाची मूर्ती बनवायची आणि पूजा करायची. त्या रीतीने बौद्ध संप्रदायामध्ये मूर्तीपूजा हा प्रकार चालू करण्यात आला. आता या रीतीने इथे कनिष्क ह्या सम्राटाचं पाठबळ या ठिकाणी मिळालं होतं आणि मग स्वतः कनिष्क ह्यांनी पण बौद्ध धर्म स्वीकारला. पण महायानिझम म्हणजे महायान धर्म. आता जे लोक होते त्या परिषदेमध्ये, जे काही पाचशे धर्मगुरू जमले असतील त्यातले सगळेजण ह्या सिद्धांताला पुष्टी द्यायला तयार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की भगवान बुद्धांनी असं काहीच सांगितलं नाही. मग ज्यांनी परिवर्तन स्वीकारलं त्यांना नाव दिलं गेलं महायान. जे परिवर्तन न स्वीकारता मूळ सिद्धांताला चिकटून बसले, म्हणजे मूळ सिद्धांत म्हणजे लक्षात घ्या भगवान गौतम बुद्धांचा सिद्धांत आहे, त्याला जे चिकटून बसले त्याला हीनयान असं नाव दिलं आहे. गडबड म्हणून म्हटलं हा काहीतरी विपर्यास, काहीतरी गडबड इथं या ठिकाणी येते की साक्षात भगवान बुद्धांनी जो धर्म सांगितला आहे त्याला आम्ही हीनयान म्हणतो आणि जे परिवर्तन ॲड केलं कनिष्कांनी त्याला महायान असं नाव दिलं. जेव्हा बौद्ध संप्रदायात आणखीन एक भाग येतो त्याला वज्रयान असं म्हणतात. म्हणजे जे वैदिक धर्मातले योगी आहेत, हठयोग जे जाणतात, तर अशी विद्या बौद्ध संप्रदायामध्ये पण आहे आणि त्याचे जे फॉलोअर आहेत त्यांना म्हटलं जातं वज्रयान. तर प्रामुख्याने जे भगवान बुद्धाची मूर्ती बनवणार आहेत आणि पूजा करणार आहेत हे महायान, जे मूर्तीपूजा नाही करणार ते हीनयान, आणि जे योगिक प्रिन्सिपलवर विश्वास ठेवून योग बौद्ध धर्माचं पालन करणार आहेत ते वज्रयान. अशी त्यांच्यात गटबाजी सुरू झाली. महायान संप्रदाय मात्र प्रचंड फोफावला. याचं कारण म्हणजे हा संप्रदाय त्यातल्या त्यात आचरण करायला सोपा होता. आता तुम्ही जर का विविध गुंफांना भेटी दिल्या, उदाहरणच सांगतो, जास्ती लांब जायची गरज नाही, मुंबई आणि पुणे ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात या गुंफा आपल्या महाराष्ट्रातच आहेत. म्हणजे बघा, मुंबईमध्ये बोरिवलीला नॅशनल पार्क आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. आमच्या मुंबईमध्ये त्या काळामध्ये जी नावं होती ती नेहरू गांधीशिवाय दुसरी नावच नव्हती, त्याप्रमाणे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तर ह्या ठिकाणी गुंफा आहेत, त्याचं नाव आहे कान्हेरी गुंफा. अतिशय सुंदर अशी जागा आहे. पन्नासपेक्षा जास्ती गुंफा ह्या ठिकाणी आहेत आणि याचा अंदाजे इसवी सन पूर्व दोनशेच्या आसपास या गुहा कोरायला सुरुवात झाली आणि इसवी सन आठशेपर्यंत या गुंफांचं काम चालू होतं. आता जवळजवळ म्हणजे हजार वर्ष ह्या गुंफांचं काम हे चालू होतं. या ठिकाणी सुरुवातीच्या ज्या गुंफा आहेत त्या इसवी सन पूर्व दोनशेला सुरुवात झाली, म्हणजे त्या त्यावेळेला कनिष्क नव्हताच आणि त्यामुळं महायानिझम पण नव्हतं. त्यामुळं ह्या ज्या गुंफा आहेत ह्या हीनयानांच्या आहेत. आता ओळखायचं कसं बघा, तर गुहेची जी मुख्य जागा असते, मोठी जी गुंफा असते त्याला तर नाव आहे चैत्यगृह. साधारणतः म्हणजे ही बहुधा सामुदायिक प्रार्थनेची जागा असावी. आणि ह्या ठिकाणी एक मोठाच्या मोठा शिवलिंगाला जवळ जाईल असा, पण शिवलिंग नाही लक्षात घ्या, एक भाग असतो त्याला स्तूप असं म्हटलं जातं. तर चैत्यगृहाच्या जे अध्यक्षीय स्थान असेल त्या ठिकाणी तो स्तूप असतो आणि आजूबाजूला तिथं बसायची व्यवस्था असते. आता तुम्ही अशी चैत्यगृह जर बघायची असतील तर उत्तम प्रतीची चैत्यगृह ही तुम्हाला कार्ला गुंफा या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यानंतर बेडसा, भाजे ह्याही गुंफांमध्ये अशी सुंदर चैत्यगृह ही तुम्हाला बघायला मिळतील. अजिंठ्याला गेलात तर अजिंठ्याच्या गुंफांमध्ये सुद्धा ही सुंदर चैत्यगृह ही तुम्हाला बघायला मिळतात. तर अशा पद्धतीमध्ये इथं सुरुवातीला ज्या गुंफा आहेत त्याच्यात चैत्यगृह आणि त्याच्यामध्ये असणारा स्तूप अशा गोष्टी बघायला मिळतात. नंतरच्या काळात ज्या गुंफा कोरल्या गेल्या, म्हणजे जेव्हा महायानिझम आहे तो तयार झाला, तो फ्लरिश झाला, महाराष्ट्रात आला, ह्यानंतरच्या ज्या गुंफा आहेत त्याच्यामध्ये भगवान बुद्धांची मूर्ती बघायला मिळते आणि मग अशा वेळेला त्याला नाव दिलेलं आहे महायानांच्या गुंफा. तर ही स्थित्यंतरं तुम्हाला कान्हेरी गुंफेमध्ये बघायला मिळतील, परंतु कार्ला आणि भाजे या गुंफांमध्ये मिळत नाहीत. त्याचं कारण का, तर कार्ला आणि भाजे गुंफा या ग्रीकांनी कधी काळी कोरलेल्या आहेत, म्हणजे इसवी सन पूर्व काळात कोरलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या ठिकाणी फक्त तुम्हाला स्तूप बघायला मिळतो. आता तुम्ही अजिंठ्याला जर गेलात तर अजिंठ्याला लेण्यांचा समूह आहे. काही लेण्या ह्या इसवी सन पूर्व काळात कोरल्या गेल्या आहेत आणि नंतर पण लेण्यांची कोरीव कामं चालू होती. त्यामुळं तुम्हाला काही लेण्यांमध्ये फक्त स्तूप बघायला मिळतो, काही लेण्यांमध्ये भगवान बुद्धांची मूर्ती. विशेषतः तुम्ही जेव्हा प्रवेश करता तर सुरुवातीच्या ज्या गुंफा आहेत त्या सुरुवातीच्या गुंफांमध्ये तुम्हाला भगवान बुद्धांची मूर्ती ही केंद्रस्थानी दिसेल आणि आजूबाजूला अन्य मूर्ती किंवा चित्र जी काही आहेत ते म्हणजे जातक कथा म्हणतात, तर त्या जातक कथांमधल्या काही गोष्टी किंवा भगवान बुद्धांच्या आयुष्यातले जे प्रसंग आहेत हे याच्यावरची चित्र, भित्तिचित्र असा बराच भाग तुम्हाला या गुंफांमध्ये बघायला मिळेल. पण सगळ्यात गमतीची गोष्ट अशी आहे की काही गुंफांमध्ये तुम्हाला दिसेल की स्तूप आहे आणि स्तूपावरती भगवान बुद्धाची मूर्ती कोरलेली. तर हे अर्थातच नंतर अधिग्रहण केलं गेलेलं दिसतंय की ज्या स्तूपावरती भगवान बुद्धांची मूर्ती ही नंतर कोरली गेली असणं हे जास्ती संभव वाटतं. तर अशा रीतीने कनिष्क या सम्राटाच्या काळामध्ये हा बौद्ध संप्रदाय जो आहे त्याच्यामध्ये महायानिझम आला. त्यामुळं बौद्ध धर्माचा परत एकदा काय म्हणतात त्याला फ्लरिश, उदयाचा काळ यायला सुरुवात झाली. किंबहुना हे प्रस्थ एवढं वाढलं की इस्लाम धर्मामध्ये जी काही अरबी भाषा सुरुवातीला वापरलेली आहे तर त्या अरबी भाषेमध्ये जे शब्दप्रयोग येतात ते मूर्ती ह्या अर्थाने अरबी भाषेतला शब्द आहे बुत. तुम्ही बघितलं असेल तर अफजल खानाचं वर्णन करताना बुत शिकन म्हणजे मूर्तिभंजक असा केलेला आहे. तर इथं तुम्हाला दिसेल की तो बुत शब्द हा बहुधा बुद्ध ह्या शब्दावरून आला असेल. मूर्तीपूजा ह्या अर्थाने शब्द वापरला जातो बुतपरस्ती. तर ते बुतपरस्ती हा पण अरबी शब्द जो आहे तो बहुधा बुद्धप्रस्थ या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश हा त्यांच्याकडे झाला असणं हे जास्ती शक्य आहे. कारण तसंही बघायला गेलं तर त्यांच्यावरती संस्कृतचा प्रभाव दिसतो. जसं ते जे प्रार्थना करतात त्याला नमाजच म्हणतात. संस्कृत धातू आहे नमो, तर नमो ह्या धातूपासूनच तयार झालेला हा शब्दप्रयोग आहे. तर किंवा मगाशी जसं सांगितलं होतं की ते त्यांची जी यादी येते त्याच्यामध्ये ते आपण बघितलं जीझस ख्राइस्ट, परंतु अरब लोक काय म्हणतात ईसा. तर हा मूलतः संस्कृत शब्द असला पाहिजे ईश, जो ईसा असा हे झाला असेल. कित्येकदा तुम्ही थोडीफार नावं शोधायला लागलात तर अशा बऱ्याच गमती जमती मिळतात. उदाहरणार्थ अफगाणिस्तानामध्ये असणाऱ्या दोन मोठ्या नद्यांची खोरी, नो डाऊट त्या नद्या सगळ्या पश्चिम वाहिनी आहेत, भारताकडे येत नाहीत, त्या हिंदू कुशावर उगम पावतात आणि इकडं कॅस्पियन समुद्राला जाऊन मिळतात. पण नावं काय आहेत? अमू दर्या आणि सिरी दर्या. वाटतंय ओम आणि श्री ही नावं त्याच्यामध्ये असल्यासारखं करप्ट आहे. खूपदा तुम्ही बघितलं असेल तर हे उच्चार करताना गोंधळ येतात. श्री हा शब्द जसाच्या तसा उच्चारला जातोच असं नाही. खूप जण श्री हा उच्चार श्री असा करतात. ते जोडाक्षर घेण्याऐवजी तोडायची. तुम्ही पंजाबी लोकांना बघितलं असेल तर ते पुत्तर म्हणतात. जो संस्कृत शब्द आहे पुत्र, पण तो पुत्राच्या ऐवजी पुत्तर असा शब्द प्रयोग येतो. तर तसं श्रीचा शब्द जो आहे तो शिरी असाही उच्चारला जातो. आणि मग ते शिरी दर्या, हळूहळू सिरी दर्या. मूळ संस्कृत शब्द आहे धारक, त्याच्यावरूनच दर्या हा शब्द आला असणं हे जास्ती शक्य आहे. मग तसंच तो ओम शब्दाचा त्यांच्याकडं अमू हा शब्द झाला असणं हेही शक्य आहे. जाऊ दे, आपण परत आपल्या मुद्द्यावर जाऊया. तर महान सम्राट कनिष्क यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, पण तो एवढ्यावर थांबला नाही. ह्यानंतर त्यांनी या महायानिझमचा प्रचार प्रसार हा मोठ्या प्रमाणात करायला सुरुवात केली. त्यांनी आपली जी राजधानी आहे ती पेशावर म्हणजे पुरुषपूर या ठिकाणी ठेवली होती, पण उपराजधानी ज्याला इंग्लिशमध्ये सेकंड कॅपिटल म्हणतात तर ते कनौज या शहराला त्यांनी दर्जा दिला की ती उपराजधानी म्हणून ओळखली जाईल. म्हणजे आता जर आपण बघितलं तर कनिष्काचं साम्राज्य हे महाराष्ट्रापासून, महाराष्ट्र हा त्याच्या साम्राज्याचा भाग नाही आहे, पण महाराष्ट्रापासून ते तिबेटपर्यंत असं विस्तृत भागात पसरलेलं हे कनिष्क या सम्राटाचं राज्य होतं. त्याच्या नावावरती आपण बघितलं त्याप्रमाणे सिल्क रूटला कनेक्शन करून देणं, गोल्डन कॉईन, सुवर्णमुद्रांची छपाई, याच्यानंतर बौद्ध धर्मामध्ये पण झालेलं परिवर्तन, ह्या सगळ्या गोष्टी तिथे येतात. ह्याच सम्राटाचं आणखीन एक वैशिष्ट्य, ह्याला संस्कृत भाषा आवडायची आणि त्याप्रमाणे ह्यांनी मोठ्या प्रमाणात संस्कृत भाषेचा प्रचार प्रसार हा केलेला आहे. त्यावेळेला असं म्हणतात की पुरुषपूर म्हणजे पेशावरची बोली भाषा संस्कृत होती. आता असंस्कृत झालेत सगळे, पण त्यावेळेला ही भाषा संस्कृत होती. तर अशा पद्धतीमध्ये तुम्हाला लक्षात येईल की कनिष्क ह्यांनी असं बरंच मोठं कार्य केलं, पण तरी एक महत्त्वाचं कार्य बाकी. काय? महाराष्ट्र जिंकायचं आहे. सातवाहनांचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मग अशा वेळेला कनिष्क भली मोठी फौज घेऊन महाराष्ट्रावर चालून आला. त्यांनी सातवाहनांचा एकदा पराभव केला होता, आता दुसऱ्यांदा पराभव करायला महाराष्ट्रात घुसायला कनिष्क आला. त्यावेळेला मात्र सातवाहनांनी अतिशय कडवा प्रतिकार त्याच्याबरोबर केलेला आहे आणि कनिष्काचा पराभव ह्या भूमीने बघितलेला आहे. लक्षात येतं महाराष्ट्राचं महत्त्व की ह्या सम्राटाला नो डाऊट आम्ही हरियाणामध्ये हरलो हरलो मान्य आहे, पण हरियाणा किती लांब आहे महाराष्ट्रापासून, एवढ्या लांब सेना घेऊन आपण गेलो होतो आणि हरलो होतो. परंतु जेव्हा महाराष्ट्रावर हल्ला झाला त्यावेळेला मात्र आपण कनिष्काला हरवलं. पण कनिष्क एवढ्या सहजासहजी हार मानणारा नव्हता. म्हणजे मी हरलो हे सांगण्यापेक्षा त्यांनी अशी लोकांना सांगायला सुरुवात केली, अरे तिबेटमध्ये महत्त्वाचं काम आलं आहे, मला तिबेटमध्ये जाणं गरजेचं आहे.
आणि मग इंटरनॅशनल टूरला निघून गेला तो. म्हणजे इथून जो निघाला तो खैबर पास मार्गे, लक्षात घ्या, तो मोहम्मद तुगलक नव्हता. हं, इथून कुठून तरी वाटेल तिथून हिमालयातून तिबेटला जायला. त्यांनी खैबर पास ओलांडून तिबेटमध्ये प्रवेश घेतला, जे त्याचा साम्राज्याचाच भाग होता, आणि तिथून तो कायमचा वर निघून गेला. परत महाराष्ट्राच्या वाट्याला काही ही कुशाण मंडळी आलेली नाहीत. ह्या ठिकाणी जरी कनिष्काचा मृत्यू झाला असला तरी कुशाणांचं राज्य ह्या परिसरावर आहे. शक हे कुशाणांचे मांडलिक म्हणून इथं राहत आहेत. या ठिकाणी आपण हे व्याख्यान संपवू.